लागत होते हो.
बोला ना, काय विषय?
अहो, 2 दिवस झाले मी एका कंपनीत कामाला गेलतो.
अच्छा.
आणि ओव्हर टाइम नाही का, 8 घंटे ड्युटी ठरली असून 500 रुपये रोज होता.
अच्छा.
आणि त्या 8 घंटे करून सुद्धा डबल मला करायला लावायची.
हम्म हम्म.
काय अडचण नाही, मी पण केली. आणि दुसऱ्या दिवशी तर फार झोपून पण नाही दिलं मला.
किती घंटे केली?
झोपायला लागलो या आणि ते आण. आणि आज पैसे मागितले घरी यायसाठी.
हं.
घरी आलेलो आहे आता. घरी यायसाठी 1000 रुपये 2 दिवसाचे मागितले.
हं.
ते कारण सांगते आज नाही उद्या देईन, गाडी नाही. डायरेक्ट फोन बंद करून ठेवली.
अच्छा, कोणत्या कंपनीत होता?
हा, इकडे कडा स्टेज तिकडे नाही का, गीतेवाडी कंपनी.
कोणती कंपनी आहे?
पंकजा ब्रेवेजेस असं काहीतरी.
अच्छा.
स्काईन स्काईन स्काईन.
जेव्हा तू कंपनीमध्ये कामाला गेलता, तुला किती दिवसाचं पेमेंट होऊन सांगितलं होतं त्यांनी?
हॉटेलचं नाव स्काईन आहे.
किती दिवस काम केलं पेमेंट होऊन म्हणले होते?
नाही नाही, तसं काही नाही म्हणे. ते मला म्हणे रोजची रोज काम केलं पेमेंट घेत जा म्हणे.
हा.
आणि रोज काम केलं सुट्टी आलो त्यांना पेमेंट मागितलं ना, ते म्हणते आज देतो देतो देतो.
हं. अच्छा,
असं करून 2 दिवस झाले मला दिलेच नाही त्यांनी.
अच्छा, आधी किती घंटे ठरलं होतं काम करायचं?
8.
8 घंटे का?
हा.
हं. आणि किती तास काम केलं मग? तुझ्याकडून काम किती तास करून घेतलं त्यांनी?
आधी 8 घंटे केलं, नंतर मला म्हणे तुझ्या पप्पावरची कोण ड्युटी करीन.
हं.
म्हणलं त्यांचा हिशोब आणि माझा हिशोब वेगळा आहे. म्हणलं तुम्ही कसं काय मला करायला लावू राहिले त्यांची
हा हा.
ड्युटी संपली तरी काम करावं लागत ते.
किती तास करायला लावलं?
8 घंटे झाल्यावर रात्री फार 3-4 वाजता ब्लोईंग मारायला लावायची.
अच्छा.
मी तर काल तर मला म्हणे 3 वाजता, 3 नाही 2-2:30 वाजता म्हणे रात्री जा तेवढे एक गोणी मार. म्हणलं मी, म्हणलं आता माझ्या ताकदच नाही राहील, मी मारणारच नाही म्हणलं आता.
हा हा. ठीक आहे.
तर ते पैसे द्यायला नाटक करू राहिले.
नाव काय आहे समोरच्या व्यक्तीचं?
निलेश किती.
अच्छा, आणि तुझं?
माझं वैभव काकडे.
ठीक आहे, कुठून बोलतोय?
राहुरी फॅक्टरी.
ठीक आहे, नंबर आहे का तुझ्याकडे समोरचा?
हा आहे ना.
ठीक आहे, मला व्हॉट्सअपला मेसेज कर, बोलतो.
हा ठीक.
हॅलो, निलेश गीते बोलताय का?
हॅलो. हं. हो.
विशाल बाबा बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
म्हटलं सर, आपल्याकडे कंप्लेंट आली वैभव काकडे.
हो, बोला ना सर.
ती काय विषय सर, त्या मुलाचं पेमेंट राहिले,
सर, माझं ऐका ना 2 मिनिटं. की ऐका ना, ऐका ना, ऐका ना, माझं एक मिनिट ऐकून घेऊ शकता का?
तुम्ही त्यांना सांगितलं. हा, बोला.
त्याचे वडील आणि ते माझ्याकडे कामाला आले होते.
अच्छा.
आले होते. त्यांनी माझ्याकडे तिथं 5,000 रुपये घेतले घरी.
अच्छा.
2,000 रुपये माझ्या गाडीला आणायला त्यांना डिझेल लागलं.
अच्छा.
7,000. त्याच्या वडिलाचे इथं बिल झाले 2,700 रुपये.
अच्छा.
9,700 रुपये माझे त्याच्याकडे, तेच पैसे उलटे तुम्ही मला त्याच्याकडून घेऊन द्या. आणि ते जो मला ही गोष्ट मान्य नाही, तो म्हणतो माझा आणि माझ्या बापाचा काय संबंध?
हं.
मग त्याचा आणि त्याच्या बापाचा संबंध नाही, त्याचा आणि आपला काय संबंध?
अच्छा. मग त्याला तुम्ही कामाला लावताना त्याच्या वडिलाला विचारलं होतं का?
हा दुसरं एका गाडीत आले होते, संघ आले होते, दोघं संघच आले होते.
अच्छा.
विचारा दोघं
तर तुम्ही ऐका ना, कंपनीमध्ये तुम्ही जे मुले लावताय त्यांना 8 तास सांगताय आणि तुम्ही 12 तास काम करून घेताय का?
हो
हे चुकीचं आहे ना?
सर, माझं माझं एक मिनिट ऐकता का सर?
हा, बोला.
तो आणि त्याचे वडील आले.
हा.
बरं, तुम्ही एखाद्या माणसाला कामाला घेऊन आलात, तो जर माणूस इथं आलाच ते तुमची इथं प्यायला लागला, मग थोडंफार त्याच्या त्या बाप प्यायला लागला तर पगार चालू होता ना त्याच्या बापाचा, मग यांनी कमी जास्त केले याच्यात काय?
अच्छा.
हा, त्याच्या बाप आज 5 दिवस झालं काम नाही गेला, आज त्याचा बाप पण गावाकडे निघून गेला. हे 10,000 माझे कोण देणार आहे? आणि त्याचे पगार किती येते?
अच्छा.
पगार नसेल सांगितला.
पगार, त्याने पगार नाही सांगितला मला.
पगार 1,000 रुपये नाही, त्याच्या बापाकडे 9,700 आहेत. मग ते म्हणतो माझा आणि माझ्या बापाचा संबंध नाही, मग माझा आणि त्याचा कसं काय संबंध?
अच्छा, घ्या बरं त्या मुलाला कॉलवरती.
Hello sir.
हा.
जो माणूस तुम्हाला म्हणतो तुझ्या वडिलाचा हिशोब वेगळा आणि माझा हिशोब वेगळा, मग माझ्या वडिलाचा आणि माझ्या हिशोबात काय संबंध आहे का?
हा.
कस काय नाही सर, तुम्ही 2 मिनिटं ऐका. तुमचे वडील जर निघून गेले तर तुमच्या वडिलाचा आणि तुमच्या हिशोबात संबंध नाही का?
अरे ऐक ना, तू तुझ्या वडील तू सोबत कामाला गेलतास ना?
हा.
हा मग.
कामाला गेलो ऐका, हे बघ इथं काय म्हणते 500 रुपये रोज असं तसं, आणि ते
हा.
अरे तू दोन ऐक, ऐकून घे मला एक मिनिट ऐकून घे.
म्हणते 400.
तू गावाकडे आलो, तुझ्या बापान काम केलं की तर माझ्यापाशी फक्त हाक नाही सांग.
हा. नाही केलं.
हा, तुला तिथं घरी 5,000 दिले का?
हा दिले.
2,000 रुपये डिझेल टाकलं का?
डिझेलचं मला नाही माहित, ते तुमचं काय असेल ते ऐका ऐका ना, हॅलो ऐका.
आपण डिझेल 2,000 मागलं तुम्हाला 900 रुपये.
हा.
तुझ्या वडिलाला दवाखान्यात खर्च 2,700 रुपये बिल भरलं का नाही?
मग त्यांचे 5000 रुपये तुमच्याकडे फिरवते म्हणून तुम्ही भरलो.
मग बिल
हॅलो.
ए भैया, तुझे पैसे किती फिरते त्यांच्याकडे?
हा
1000 रुपये. आणि सर ऐका ना, हॅलो हॅलो
सर, तुमच्याकडे फिरते का मुलाचे?
हा
हा.
ऐका ना सर,
हम्म.
सर ऐका ना, सर ऐका ना, मी ते 1,000 रुपये आत्ता लगेच देतो आणि त्याचा
आता जो माणूस, हॅलो
हा, मग तो त्याचा फॅमिली विषय झाला सर, तुम्ही काय बोलताय?
याच्या ऐक, तुम्ही तुम्ही दोन अहो
म्हणजे एक मिनिट ऐकून घ्या सर, ह्यांनी जे काम केलं, डे नाईट काम केलं, म्हणजे ह्याचे पैसे गेले का असेच गेले का?
माझं एक मिनिट,
हे चुकीचं बोलताय ना सर तुम्ही आता.
माझं एक मिनिट ऐकून घ्या, ऐका ना, माझं एक मिनिट ऐकून घ्या, तुम्ही 2 मिनिट ऐका.
हम्म.
याच्या वडिलांना सुद्धा यांनी दवाखान्यात नेलं होतं, मी नव्हतं नेलं, ते बिल मी भरलंय. कोण नेलं होतं?
अच्छा.
कोण नेलं होतं विचारा त्याला.
नेलता मी.
मग तुम्हाला ह्या मुलाने फोन केलता का त्याच्या वडिलांनी फोन केलता पैसे पाठवा म्हणून?
त्या मुलाने फोन केलता.
अच्छा. तो काय बोलला तुम्हाला माझ्या पेमेंट मधले काटा म्हणला का वडिलाच्या मान?
नाही नाही, तो फक्त वडिलाला ऍडमिट केलं तोपर्यंत बिल झालं नव्हतं.
हॅलो सर, ऐका ना आता.
हा, बोल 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 बोल.
हा, या बघा, आता इथं आमच्या शेजारी एक मारुती नालकर म्हणून यांना ऐकून घ्या.
अरे तुझा विषय बोल, बाकी त्याचे सगळ्याचे व्यवहार लायक्या काढ.
हा, माझा विषय एकच आहे, तुम्ही दुसऱ्याचे पेमेंट उडू नाही शकत असं कामाचे.
अरे तुला मी शिस्तीत सांगितलं सर, ऐका सर, नाटकं करतात याचा विषय, याला दुसरा विषय काढत काय गरज, याचा विषय क्लिअर कर म्हण ना.
इथं गरीब लोक कष्ट करून काम करतेत. हा, माझा विषय आणि थांबा, माझा विषय ना सर, ह्या बघा,
हा.
हा.
ड्युटी 8 तास ठरली असून सुद्धा हे रात्री मला ब्लोईंगचे एक त्रिकॉमची एक गोणी मारला होती.
अच्छा.
अरे
मी म्हणलं माझ्या दम नाही, माझ्या होणार नाही. आणि सर पैसे
तुम्ही काय करा, मला फोन करा, हिशोब काढा काय आहे त्या बघा आणि काय भांडणं वगैरे.
हिशोब काढायला त्याला कंपनी यावं लागेल.
हे असं कंपनी बोलते, इथं पाठवून हिशोब नाही पाठवू शकत का बसून.
अरे तो बाप गेला, तू गेला, मला माहिती तुझ्याकडे पैसे फिरत असले तू देशील का फोन? त्यांच्या फोन पे तू 5,000 टाकून ठेव, मी 5,000 टाकून ठेवतो, मग हिशोब फिरलो ते टाकून देतो कोणाला टाकायचं.
हा ठीक आहे, चालेल.
चालतंय.
आणि सर,
हा, बोल.
आणि यांनी दुसऱ्या मुलाचे पण पैसे बुडवलेले आहे. त्याचं काही ते बिचारे इथं गरीब, त्याचे मम्मी ऍडमिट होती तेव्हा फोन सुद्धा नव्हती उचलली, फोन डायरेक्ट बंद करून ठेवली.
अच्छा.
ऐक ना, फोन बंद ठेवत नाही, त्याला विचार, खोटं सांगून निघून गेला की खरं सांगून निघून गेला घरी.